तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, ईश्वरीने लावण्या व अर्णवला एकत्र आणण्याचा प्रयत्न केलेला असतो. हे अर्णवला समजल्यानंतर अर्णव अतिशय राग येतो आणि तो ईश्वरीकडे जातो. ईश्वरीला बोलतो, ईश्वरी हे माझे जीवन आहे आणि माझी लाईफ आहे आणि यापासून दूर राहा, तू मध्ये मध्ये करण्याची काही आवश्यकता नाही, असे बोलून तो रागाने निघून जातो. तेव्हा ईश्वरीला मात्र अतिशय वाईट वाटते. त्यानंतर आपण पाहतो ईश्वरी ही तिच्या आईला झालेला प्रकार सांगत असते. तेव्हा तिची आई बोलते, जर अर्णवच्या मनामध्ये नसेलच तर मग हे नाते तरी कसे टिकणार आहे, तर तो लावण्याचा कधीच स्वीकार करणार नाही आणि तूच बोलतेस, मग आता आई मी काय करू? तेव्हा तिची आई सांगते, तू आता अर्णव सरांची माफी माग आणि हा विषय संपवून टाक. तेव्हा ईश्वरी देखील तयार होते. त्यानंतर आपण पाहतो घरामध्ये सर्वांच्या समोर अर्णव हा ईश्वरीवर रागवतो आणि बोलतो, तू आतापर्यंत आमच्या आजीची सेवा केलीस त्याबद्दल तुझे धन्यवाद, परंतु आता या घराला आणि आजीला तुझ्या सेवेची गरज नाही, त्यामुळे मी तुला आजपासून कामावरून काढून टाकत आहे. आणि त्याच वेळेस ईश्वरीला मात्र खूप मोठा धक्का बसतो. घरातील देखील भावनिक होऊन अर्णवकडे पाहू लागतात. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये ईश्वरीलाच कामावरून काढून टाकणार का, त्याचबरोबर अर्णव आणि ईश्वरी यांच्यामध्ये वाद वाढणार का, हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.